सोलापूर जिल्ह्यात आदरणीय राजाभवनच्या नेतृत्वाखाली दक्षे बागादारांचं शिष्टमंडळ मान्य मुख्यमंत्री मोदयांना भेटलं आणि मुख्यमंत्री मोदयांच्याकडं ज्या मागण्या दाटसोट परत शेतकऱ्यांच्या आहेत त्या संदर्भातलं निवेदनही आम्ही सगळ्यांनी लोन दिले त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री मोदयांनी याच्यावर सगळ्याच गोष्टीवर पॉझिटिव्ह विचार करण्यासंदर्भातली भूमिका सांगितलेली आहे आणि सगळे मिळून ज्या ज्या अडचणी द्राक्ष भागातांच्या आहेत त्या संदर्भात शासन स्तरावर ज्या गोष्टी होण्यासारख्या आहेत अगदी हमी भावाच्या विषयासंदर्भात ला विषय तुम्ही मांडला असला तरी त्याच्याही पुढे जाऊन जीएसटीचा विषय आहे बारा महिन्याच्या विम्याची प्रक्रियेचा विषय आहे साधे पोषण आहारात वेधानाचा समावेश व्हावा याचाही विषय आहे आणि त्यात चीनचा बेदाना नेपाळमार्गे बेकायदेशीररित्या जो आपल्याकडे येतो तोही विषय महत्वाचा आहे या सगळ्या विषया विषयासंदर्भात शासन स्तरावरनं जी कारवाई करणं अपेक्षित आहे ती कारवाई करण्याचा मुख्यमंत्री मोदयांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्या संदर्भात आम्ही सगळे मिळून बेदाने व्यापाऱ्यांना न्याय कसा मिळेल अशा पद्धतीचा आणि खास करून शेतकरीला मिळाले व्यापाऱ्यांचं आयुष्य शेतकरी आणि व्यापारी या दोघांनी न्याय कसा मिळेल अशा पद्धतीची भूमिका या निमित्तानं शासनाला आम्ही मांडलेलं आहे शासनाला त्या संदर्भात पॉझिटिव्ह विचार संदर्भात आम्ही सगळे